हाय, स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. डॉली, काय करतेस? मी का? मी काही नाही, लाईव्ह घ्यायला बसली. छान दिसते, thank you. काय चाललंय? झालं का जेवण? अटकले होते का मेसेजेस? अटकले होते वाटते. बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good afternoon. Just now video upload केलाय मी. हो का? ओके ओके ओके, बघेल बघेल. मी पण बनवून ठेवले आता, म्हणजे अपलोड केलाय मी. अजून संध्याकाळी येईल माझा प्रीमियर. वेळ आहे अजून यायला, 7 वाजता येईल. आताच मी तेच व्हिडिओचंच काम करत. तुझा वॉच टाइम किती झाला? अजून बाकी आहे ताई, व्हायचंच आहे अजून complete. VK gaming, hi, hello. व्हायचंच आहे अजून watch time. Crazy queen, hi. Okay. व्हायचंच आहे. तुमचं झाला का? कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? माझा पण होते रोज 50-30 वाढतोय. अरे बापरे, एवढा? तुम्ही लाईव्ह घेता का? मावताई, तुम्ही लाईव्ह नाही घेत का? तुमचं कधीच नोटिफिकेशन येत नाही. मग एवढा वाढतोय तुमचा? मी कोण ग? मी आणि मी कोण तू? मी मी आहे, तू कोण आहे ग? तू आर्य आहे, मला माहिती आहे ग. लाईव्ह नाही घेत, फक्त व्हिडिओज अपलोड करता का? मग व्हिडिओजला व्ह्यूज येतात का तुमच्या? जास्त व्ह्यूज येत असेल मग.
फक्त वॉच टाइम व्हिडिओनी कंप्लीट होते. कोण आर्या? हो. नाही नाही, लाईव्हने पण होते ना. मेंबरशिप, मेंबरशिप में क्या होता है? मेंबरशिप आप <coughs> जो वीडियो प्राइवेट रहते हैं ना, ओनली जो मेंबर्स देख सकते हैं वही. मी एक तासचा व्हिडिओ टाकते. एक तासचा एवढा? माझा आता 950 झालाय. अरे वा, छान. एवढा मोठा व्हिडिओ कशाचे व्हिडिओ बनवतात तुम्ही तसे? ते याचे बनवता वाटते ना, मंत्र वगैरे ते देवाचे याचे. हाय बागेश्वरीताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. भक्ती चॅनल आहे माझं. अगं माझं भक्ती, हो हो, तेच आठवलं आठवलं. तुम्ही कशावर बनवता मग ते तसले व्हिडिओ? हाय ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुझं झालं का जेवण? म्हणजे आज मी मस्त हे <clears throat> आपलं काय म्हणते, साबुदाणा खिचडी खाल्ली. अगं माझं भक्ती चॅनल आहे ना. हो हो हो. भागवतामध्ये 4-5 व्हिडिओ बघून तर एक मोठा बघितलेला कधी पण चांगला. अगं दीदी बघ ना एखादा माझा व्हिडिओ, कळेल तुला. हो, मी बघितलेला आहे ना, तुम्ही ते याच्या करताना स्वामी समर्थाचं वगैरे ते हे. बघेल बघेल, नक्कीच बघेल परत. व्हिडिओ छान चालत असेल ना तुमचे मग? मग वॉच टाइम येईलच. व्यंकटेश्वरचा व्हिडिओ टाकला मी, 500 वॉच टाइम आला. हो, अरे बापरे, किती व्ह्यूज आला तसे त्याला? भागुताई म्हणते 3 व्हिडिओ बघून तर कल्याणी एकच बघायचा लॉंगवाला व्हिडिओ खूप छान पैसा देतो बरं का. हो, माझे बघ ग, मी बघितलं तुझा काल. तो किती ओरडत होती बाबा त्या व्हिडिओ मध्येच तू. तू पण 10-15 मिनिटाचे व्हिडिओ बनवत. ए बाई, बनवत असते मी, टाकत असते ना आता, बघितलं नाही का तू? रोज दिवसाआड माझा व्हिडिओ येतो आता रोज. भागुताई, बघितलं नाही का स्कूल माझे व्हिडिओ? आज पण येईल संध्याकाळी 7ला प्रीमियर. संध्याकाळी 7च्या प्रीमियरला येशील माझ्या.
व्हिडिओ बघा. मी रोज आता रोज व्हिडिओ टाकत असते. मी 4 शॉर्ट टाकते आणि डेली 4 शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि हे टाकते एक दिवस आड लॉंग व्हिडिओ. बघ, मी त्या दिवशी माझ्या मुलाला बोलले, थोडंसं ओरडले, तर त्या दिवशी मला 4 शाळेला काय मला त्या शाळेत त्याला 2 दिवसात शाळेत त्याला 2 दिवसात म्हणजे बघ, मी त्याला दिवशी माझ्या मुलाला थोडंसं ओरडले, तर त्या दिवशी मला 4 शाळेत त्याला 2 दिवसात म्हणजे कळलं नाही काय म्हणते तर. माझ्याकडे वायफाय आहे ना, व्हिडिओ बघल, no problem. Okay okay okay, बघा बघा, कमेंट करा सर्वांनी. या कमेंट अटकत आहे का यार आज? काऊन कमेंट अटकत आहे अशा? भागवत, मी तुझे 3-4 व्हिडिओ बघितले कल्याणी 10 मिनिटाचे. मावताई म्हणते मी पाहिले तुझ्यासारखे काय, मी पाहिले तुझे व्हिडिओ. Okay okay okay. Mane दादा नमस्कार, स्वागत आहे. कल्याण ताई नमस्कार, भगत नमस्कार. माने दादा म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. Like done, phone number, thank you. Bhagwati म्हणजे माने दादा नमस्कार. प्रीतीताई नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन ताई, thank you so much. मावताई म्हणजे व्हिडिओ नोटिफिकेशन आहेत मला. एक काम करा ताई, सब अनसब करून परत सब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येईल. माने दादा म्हणजे प्रीतीताई नमस्कार. रवी दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय, काय ताई, कशा आहात तुम्ही? मी मस्त, तू कसा आहेस? संजीव कुमार भैया हॅलो दीदी हॅलो. रवी दादा म्हणजे झालं का जेवण वगैरे ताई? हो जेवण झालं माझं, तुझं झालं का? भागवते म्हणजे 4:30 काय 450 व्ह्यू आले आहे ग मला. मावताई म्हणते तुम्ही माधुरी रेसिपी, सरिता किचन रेसिपी त्यांच्यासारखे व्हिडिओ का नाही बनवत? नाही नाही, मला रेसिपीचे व्हिडिओ नाही बनव, मी टिप्सचे टाकते ना आता. भागवते म्हणजे माने दादा नमस्कार. ते त्यांच्यासारखं बनवायसाठी सगळंच पाहिजे ग तसं. माने दादा म्हणते रवी भाऊ जेवण झालंय का? संजू दादा म्हणते यदि नहीं आया. हा क्या, thank you so much आने के लिए. मावते म्हणते भागवताई कोण, भाग्यश्रीताई कोण? रवी दादा म्हणते भागुताई नमस्कार. रवी दादा म्हणते माने दादा नमस्कार. भागुताई म्हणते ताई मला पण सपोर्ट करा. रवी दादा नमस्कार. भाग्यश्रीताई आहे त्या, यांचं पण चॅनल आहे. Thank you so much. आज काय होतंय काय माहित, कमेंटच अटकत आहे. माधुरी ताई, माधुरी मावशी वगैरे बाकी सर्व कुठे गेलेत? राणा वगैरे.
Thank you so much Mane दादा. जेवण झालं का सर्वांचं? व त्यासाठी सेटअप खूप मोठा लागतो ना. हा, त्यासाठी सेटअप लागते, खूप मेहनत आहे ग कुकिंगसाठी. तसं करतो म्हणलं तर नाही आपण नाही होत तेवढा ऍडजस्ट. 2 दिवसामध्येच मग त्या भागवतामध्ये 2 दिवसामध्येच मला त्या ओरडण्याच्या व्हिडिओला 450 व्ह्यू आले आणि बाकीचे व्हिडिओ टाकलेले बघ त्याला 50 शिवाय जास्त व्ह्यूज नाहीये. म्हणजे आता ओरडू ओरडू काम करणार आहेस का? म्हणजे तू जाणून ओरडली आहेस का त्याला? बिचारा किती मासूमपणे बघत होता ग बाई. त्याला पाणी सुद्धा पिऊ नाही दिलं. का ग तू अशी करते? हा व्हिडिओसाठी तू त्याला पाणी सुद्धा पिऊ नाही दिली. हो, झालं जेवण आपलं? झालं का? हो. मस्त ऍक्टिंग करताय ते हा भागुताई. भाग्यश्रीताई मला सब करा का बरं का? बरं बरं. मी अगोदर कुकिंग चॅनल चालू केलं होतं बाई, थकून गेली होती व्हिडिओ टाकून. हे मग तेच ना, मी एवढे व्हिडिओ टाकले ना ताई, बघा माझ्या कम मोजक्या व्हिडिओला फक्त व्ह्यूज असेल ते 300-400 बस, बाकी कोणत्याच व्हिडिओला माझ्या व्ह्यूज नाही आहे. 18, 19, 20 असेच व्ह्यूज बाकी व्हिडिओला टाकून टाकून मी पागल झाली. मी म्हटलं जाऊ दे, किती दिवसपर्यंत अशी व्हिडिओ. मी कंटेनर थोडं चेंज केलं मग. म्हणजे कंटेंट आहे ते जे आहे तेच, पण फॉर किचन टिप्स चालू केले मग मी. शूट करा, परफेक्ट रेसिपी बनवा, एडिट करा, व्हॉइस ओव्हर करा आणि मग हो, खूप प्रयत्न आहेत, खूप म्हणजे खूप जास्त मेहनत आहे त्याच्यात. पहिले तर सोचा काही रेसिपी बनवायची, तेवढं सगळं सामान घेऊन या, सगळं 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 करावं लागते. माऊताई तू ब्ल्यू घे आणि मला कल्याणीच्या लाईव्हवरून तिकडून सब करून कमेंट कर, मी तुला उद्या रिटर्न करते. अगं तू कशावरून तो व्हिडिओ बघितला? म्हणजे भागुताई म्हणते अगं तू कशावरून तो व्हिडिओ बघितला, मला तू एवढंच सांग बरं. तुला असं काय वाटलं की त्या व्हिडिओमध्ये आपण बघावं? मला ते वाटलं जरा, मी म्हटलं कशी ओरडते बघावंच म्हटलं आता ही. <laughs> मी आज पेमेंटचा व्हिडिओ टाकला आहे, नक्की बघा सर्वांनी. हो का? बरोबर. मी माझा पण व्हिडिओ येणार, कालचा व्हिडिओ बघा माझा सर्वांनी, परवा दिवशी आलेला. आज पण येईल संध्याकाळी 7ला. भागुताई येशील ना प्रीमियरला? माऊताई तुम्ही पण याल, 7ला असणार. बघा मी पण 10-10 मिनिटाचे व्हिडिओ टाकायला लागले ना.
थंबनेल वरून बघितला मला. म्हणजे लय दात दुखतोय माझा कोणता हा. बाकी मंडळी कुठे गेली? भाग्यश्रीताई कुठून आहात? भागुताई म्हणते मिक्स कंटेंट बनव कल्याणी, टिप्स पण टाकत जा. आणि अरे तेच ना मग ते भाजी करायला ते लय शूट करायला लय टाइम जाते ग बाई. ते एक भाजी करतो म्हणलं ना त्याच्या मागे कमसे कम 2-3 तास जाते शूट करण्यात. आणि तेवढ्या वेळात आपल्याला एवढा वेळ नाही ना. भाग्यश्री म्हणते पुणे. प्रीमियर काय असतं? अगं ताई प्रीमियर म्हणजे ते लाईव्ह सारखं लावून, म्हणजे आपण जेव्हा अपलोड करतो ना तेव्हा ते शेड्यूल जेव्हा लावतो ना तिथं खाली प्रीमियर असते, सेट ॲज प्रीमियर. तिथं आपण क्लिक केला ना प्रीमियर लागते. फक्त जेवढ्या मिनिटाचा व्हिडिओ तेवढ्या मिनिटाचा व्हिडिओ चालते आणि ऑटोमॅटिक पब्लिक होऊन जाते मग. अगं तुला त्याच्यामध्ये थंबनेल आवडलं का? काय आवडलं मला सांग ना. असं की ताई मी ह्या गोष्टीवरून तुझा व्हिडिओ वॉच केला. अच्छा, असं म्हणत आहेस का तू? हा तेच थंबनेल वगैरे, टायटल. अंगारिका ताई म्हणते नमस्कार ताई, स्वागत आहे अंगारिका ताई. लाईक डन, thank you. कशा आहेत ताई, झालं का जेवण? हो ताई, त्या दुसऱ्या चॅनलवरून कमेंट करा करतो म्हणेन ना तुम्ही, करून बघा बरं, मी ब्ल्यू दिलेला आहे. अंगारकी आर्ट्स हाय. लय दात दुखत आहे माझा, टाइम दुखत आहे का माहिती. मी पण करून चुकली आहे भैया, लय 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 मेहनत आहे. मग यायला बाकीच्यांना वाटते लय सोपं आहे कुकिंग, पण लय मेहनत आहे. कुकिंगचे व्हिडिओ शूट करणं सोपं नाही. एका व्हिडिओ मागे पुरा अख्खा दिवस जाते म्हणलं करतो म्हणलं तर. म्हणजे शूट, फक्त शूट करणं वेगळं, व्हॉइस ओव्हर करणं, एडिट करणं, छोटे छोटे क्लिप बनवा लागते. जर साधी जरी भाजी बनवतो म्हणलं ना आपण तरी त्याच्यासाठी लय, साधी टोमॅटोची जरी चटणी करशील ना तू, त्याच्या मागे तुला 1-1.5 तास जाते म्हणलं शूट करण्यात. छोट्या काहीच नको करू, फक्त थोडंसं हे घे फक्त तू साहित्य, कारण की सगळं दाखवू दाखवू हे करा लागते ना, पण ते खूप मेहनत लागते. Thank you, thank you supporting comment केल्याबद्दल अंगारिका ताई. शेड्यूल बिड्यूल काहीच करत नाही, जमलं एखाद्या वेळेस वेळ लावते, नाही तर डायरेक्ट अपलोड करून टाकते. अच्छा. मी बरोबर 7ला करते संध्याकाळी.
Thank you so much Angarika ताई. झालं का जेवण? Thank you. ते दुसऱ्या याचा हे काढून टाकू का मग? ब्ल्यू याचं काढून, याचं ब्ल्यू काढून टाकते, थांबा. हो, झालं ताई. अगं, एडिटिंग जास्त आहे त्याच्यामध्ये. हा, एडिटिंग खूप करायला लागते. एडिटिंग, कुकिंगमध्ये एडिटिंग, व्हॉइस ओव्हर, वरून थंबनेल बनवणं, अट्रॅक्ट असं म्हणजे सगळंच खूप. आणि माझं ना, मी जेव्हा कुकिंगचे तेव्हा मला टाकणं पण नाही होय. कुठं आपण बाहेर गावी वगैरे गेलो तर कुठं शूट करत बसावं. हे कसं मोबाईल आतमध्ये होते पण. नमक टाकला दाखवा, चटणी टाकली दाखवा, मसाला टाकला दाखवा, सगळे सगळे दाखवा दाखवा. <laughs> हम्म. आपल्याला खायच्या आधी पहिले यालाच दाखवा लागते मोबाईल. <laughs> आणि भांडे वरून भांडे एवढे ते भांडे निघतात. आणि वरून एवढी मेहनत करून सुद्धा व्ह्यूज येत नाही, मग काहीच फायदा नाही. मग ना असं मन नाराज होऊन जाते. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाकी मंडळी कुठे गेली? अजून परत रेसिपी परफेक्ट नाही बनली तर परत कमेंट देतात. हो. तुम्हाला किती महिने झाले ताई चॅनल ओपन करून माऊताई? समाधान दादाचा आणि माझा चॅनल एक सोबत ओपन झाला. समाधान दादाच्या आणि माझ्या चॅनलला तू येणार डेली ब्लॉग टाकी सगळं. नाही नाही, मी ब्लॉग नाही टाकत, मी टिप्सचे टाकत असते. ब्लॉगमध्ये पण हे नाही. हाय, नमस्कार कंचनताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Like done, thank you. झालं का जेवण? हे आहे चॅनल, हे आहे चॅनल म्हणजे? अंगरिका म्हणते कंचनताई नमस्कार. मोरया मोरया. अंगारिका ताई नमस्कार. हे आहे चॅनल म्हणजे कंचनताई? भाग्यश्री ताई कंचनताई नमस्कार. अंगारकी ताई नमस्कार. भागुताई, भागीताई, तुम्हाला सब केलंय हो न्यू आयडीने. मला सब कमेंट करा हो. कल्याणताई, तुम्हाला पण सब कमेंट केली, परत करा मला. आता नाही करत मी, नंतर करेन. आता कशी करू? मी जेव्हा रेसिपी चॅनल चालू केला होता ना, तेव्हा त्याच्यावर 5K subscriber येऊन गेले. त्याच्यावर 5K subscriber येऊन गेले होते. पण मी तेव्हा कडून गेले की म्हटलं काही उपयोग नाही बाबा, दिलं मग सोडून. हम्म. नंतर ग बाई, आता कुठे? <laughs> मग माझं हे चॅनल मागच्या वर्षी ओपन आहे. मी एक महिन्यापासून काम करते या चॅनलवर. हो का? <coughs> बोला, कमेंट करा. डेली ब्लॉगमध्ये पण खूप एडिटिंग असते बाई, सोपं नाही आहे ब्लॉगिंग करणे. हो, मग तेच ना, डेली ब्लॉगमध्ये पण खूप एडिटिंग असते.
बोला मैत्रिणींनो, बहिणींनो, भावांनो. बाकी कुठे राहिले गो आज? कोणाची लाईव्ह चालू आहे का? परत ऑन करते, थांब बरं मी लाईव्ह ताई, कारण मला काहून तर मेसेज लई लेट पडत आहे मेसेज. परत ऑन करते मी, थांबा.